पण इथले पालकमंत्री जे स्वतःला अत्यंत ज्येष्ठ मंत्री समजतात त्यांची आम्ही गमतीना त्यांना काय म्हणतो असं माहिती का <laughs> ते आमच्या भागातच तिकडे फिरतो आम्ही म्हणतो असतो कनोली मनोली कनकापूर दाड चनेगाव हसनापूर झाला <laughs> दौरा त्यांचा म्हणजे महाराष्ट्राचे मंत्री विरोधी पक्ष नेते तर एवढंच इथं फिरतो ते आता एवढंच इथं फिरतायत पण आता तुम्ही पार गुतून टाकलेलं मला दिसत भाषण काय करता येते आदरणीय पवार साहेबांनी अद्यापही कधी अजून काही बोलले नव्हते उतरले नव्हते इलेक्शन मध्ये पण पवार साहेबांवर टीका करायला भाषण सुरुवात केली मला कळे ना हे काय कारण आहे पवार साहेबांना आता बोलायचं काय कारण होत विषय कोणता होता विषय होता लोकसभेचा देशाच्या प्रश्नावर तरी बोललं पाहिजे त्याचे उत्तर तरी दिले पाहिजे नाही तर आपल्या उमेदवाराबद्दल कौतुक केलं पाहिजे सांगितलं पाहिजे का आमच्या या सुपुत्रानं काय काय कर्तृत्व गाजवलं हे तरी सांगायला पाहिजे पवार साहेब बोलायचं काय कारण होतं बरं विजयी